गणपती मंदिराची विटंबना, गाव बंद, मंदिरात मटण, धार्मिक भावना दुखावल्या. मंदिर विटंबनेनंतर गाव बंद, निषेध, मंदिर विटंबना, पोलिसांकडे गुन्हा दाखल. श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथे गणपती मंदिराच्या चौथऱ्यावर मटणाची पिशवी. गोंडेगावातील गणपती मंदिरात अज्ञात व्यक्तीनं गणपती मूर्तीसमोर मांस मटण ठेवून धार्मिक स्थळाची विटंबना केली आहे. गोंडेगाव ग्रामस्थांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पहाटे आरती झाल्यानंतर हा प्रकार झाल्याचं पुढे आलंय. नागरिकांनी अफवांना बळी पडू नये असं आवाहन डीवायएसपी डॉ.बसवराज शिवपुंजे यांनी केलं आहे. यामुळे आज गोंडेगावसह पंचक्रोशीतल्या सर्व गावांनी आज गाव बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर.
आपले हिंदू धर्माचे आराध्य दैवत श्री गणपती यांच्या मूर्तीला जी विटंबनेचा प्रकार घडला, नेमका हा प्रकार श्री गणेशाची विटंबना करून काही नवीन गोष्टींचा किंवा काहीतरी नवीन प्रवृत्तीचा काही प्रारंभ आहे का, किंवा खरोखर काहीतरी चुकून गैरसमाधान झालेली गोष्ट आहे, याचा काहीतरी शहानिशा झाली पाहिजे. त्या आणि पोलीस प्रशासन घटनेची दखल घेऊन काल तातडीने वेळेवर उपस्थित झाले आणि त्यांची जो तपास चालू आहे तर त्यांचे पहिले अभिनंदन केले पाहिजे. गोंडेगावच्या वतीनं प्रथमतः अभिनंदन करतो आणि त्यांनी तातडीने या घटनेचा तपास लावावा, त्यासाठी आज गोंडेगाव कडकडीत बंद आहे. तसेच
आपल्या गोंडेगावातील सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थित असण्याचं काही असं आनंदी वातावरण म्हणून आपण काय कोणी उपस्थित राहिलो नाही. आज उपस्थित असण्याला कालच्या घटनेची पार्श्वभूमी आहे. आपल्या गोंडेगाव हे श्री क्षेत्र गोंडेगाव म्हणून प्रसिद्ध असणारं गाव आहे. आपल्या गावात कधी कुठल्या अशा धार्मिक वादाची किंवा जातीवादी वादाची कधी प्रसंग आलेला नाही. परंतु काल गोंडेगावच्या इतिहासामध्ये अत्यंत नीच असा प्रसंग काल गोंडेगावमध्ये घडलेला आहे. अत्यंत गोंडेगावच्या इतिहासाला काळीमा फासल असा भयंकर प्रसंग काल गोंडेगावात घडला. गोंडेगावचं आराध्य दैवत असणार आपलं गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे, आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये कुठल्याही कामाची सुरुवात करताना आपण गजानन प्रभूंच्या पूजेपासून आपण ती सुरुवात करत असतो. आणि अशा गजानन प्रभूंच्या पवित्र मंदिराच्या मध्ये आपला श्रावण मास आज उद्यापासून चालू होतोय. आणि श्रावण मास चालू होण्याच्या नेमका तोंडावरती कुठल्या तरी एका माथेफिरूनी, कुठल्या तरी एका समाजकंटकाने, कुठल्या तरी द्वेष भावनेने येऊन जाणीवपूर्वक मांसाचे काही तुकडे आणून त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर नैवेद्य म्हणून ठेवली. आता वास्तविक पाहता असं करणाऱ्या माणसाची जी मानसिकता आहे ती मानसिकता काय चांगली नाहीच आहे. कोणी एखादा लहान पोरगा पण येऊन सांगा तिने कुठल्या भावनेने हे केलं हे आपल्याला कळण्याच्या पलीकडचं आहे. कारण आपण गोंडेगावचे ग्रामस्थ आणि विज्ञ आहे सगळ्या गोष्टीपासून. गावाला अजूनपर्यंत असं काही माहितीच नाही का असं काय असतं, कोणीतरी आपल्या देवाला जाणीवपूर्वक असा काही ठेवण्याचा काही प्रयत्न करेल, अशी काही घटना आपल्या गोंडेगावच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही, लोकांना काही माहिती पण नाही. परंतु अशी घटना घडली.